म्हणजे शब्दसुमनाने मी स्वागत करते. एका छान गीताने मुलींनी तुमचं स्वागत केलेलं आहे. मंगलमय अशा वातावरणात तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. तर आहे ना, तुमच्यामध्ये पण उत्सुकता होती ना शाळेमध्ये येण्याची, कधी एकदा शाळेत येतो आणि कधी त्या आपली सगळे रुटीन सगळं सुरू होतं. तर आपल्याला एक ठराविक सुट्टी झाली की आपल्याला कंटाळा येतो आणि आपल्याला वाटतं कधी त्या शाळेच्या वातावरणात जातो, मित्रमैत्रिणींना भेटतो आणि कधी आपल्या पुढचं सगळं सुरू होईल. एक मॅडम म्हणाल्या तसं एक स्वप्न घेऊन तुम्ही सगळेजण आलेले आहात, कारण दहावीचा एक टप्पा तुम्ही सर्वांनी छान पार पाडलेला आहे, बरोबर ना? तर आणि चांगलं यश मिळवलं आहे म्हणून तुम्ही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या लिस्टमधून तुम्ही ॲडमिशन तुम्हाला मिळाले. बरीच मुलं अशी आहेत की ती अजून ॲडमिशनपासून वंचित पण आहेत. त्यांचं काय करायचं आहे, त्यांना काही वेगळ्या प्रोसिजरने पुढे यावं लागेल. पण तुम्ही यासाठी महत्त्वाचे आहेत की तुम्ही चांगल्या मार्कांनी मेरिट लिस्टमध्ये तुम्ही पास होऊन अकरावीत या चांगल्या शाळेमध्ये, चांगल्या वास्तूमध्ये तुम्ही आलेला आहात. तर त्यामुळे तेही तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शाळेच्या भौतिक सुविधा तर माझ्यापेक्षा इथल्या परिसरातल्या सगळ्यांना माहिती असतील की एक चांगली प्रशस्त अशी इमारत आहे, ज्याच्यामध्ये लाईटची सोय, ज्याच्यामध्ये पाण्याची चांगली सोय आहे. आपल्याला अनेक दाते असतात की जे हे सगळं उभारून देत असतात. कुठलीतरी एखादी संस्था किंवा एवढं करू शकत नाही, पण अनेक दात्यांच्या दातृत्वातून आपल्याकडे हे एवढ्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, ज्याची जाणीव आपल्याला असणं पण महत्त्वाचं आहे की तुमच्या शिक्षणासाठी किती जण इकडे धडपड करतायत, किती जणांना ती मुलं शिकावीत, ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत, ज्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, तुमच्यामध्ये खूप चांगले चांगले गुण आहेत, गुणवत्ता खूप असणारी तुम्ही मुलं आहात. तुम्ही गेल्या वर्षी खेळ वगैरे खेळला असाल, बरोबर ना? नववी दहावीपर्यंत तुम्ही खेळामध्ये, गाण्यामध्ये, सगळ्यामध्ये तुम्ही प्रावीण्य नक्कीच दाखवलेलं असेल. तर तुमचं व्यक्तिमत्व खुलावं, तुम्ही म्हणजे उत्कृष्ट अशी गुणवत्ता मिळवून तुम्ही चांगलं सुशिक्षित व्हावं, शिकावं तुम्ही आणि देशासाठी, समाजासाठी तुम्ही खूप चांगलं काम करावं. मग ते शासकीय क्षेत्रात असेल किंवा सामाजिक असेल किंवा आज तुम्ही जर बघितलं तर प्रायव्हेट क्षेत्रात सुद्धा कितीतरी आपल्याला करिअरला संधी आहेत. कितीतरी कंपन्या अशा आहेत की ज्या शिकलेल्या मुलांना कॅम्पसमध्ये येऊन सिलेक्ट करून घेऊन नेतात, की चांगल्या पगाराच्या नोकऱ्या देत असतात. फक्त कमतरता कुठे आहे की आपण तेवढ्या ईर्षेने, तेवढ्या मेहनतीने पुढे जाणं गरजेचं असतं. तेवढा अभ्यास, तेवढा आपल्या मनामध्ये तेवढी आस असणं गरजेचं असतं. तर अशी प्रशस्त इमारत आहे आपल्याकडे, कॉम्प्युटर लॅब चांगली आहे, वाचनालय चांगलं आपल्याकडे आहे. वाचनालयासाठी 2 दिवस एक ग्रंथपाल या ठिकाणी येत असतात. या आणि अशा अनेक सुविधा आपल्याकडे आहेत. तिकडे रोज सोमवारी आपल्याकडे काउन्सिलर येतात. खास करून आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की या वयोगटासाठी काही अडचण आली शिक्षणामध्ये, कशामध्ये, तर काउन्सिलर आणि डॉक्टर दर सोमवारी आपल्याकडे असतात पूर्ण दिवसभर.
तर आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील शिक्षणातल्या, कधी कधी आपली तब्येतीची अडचण असू शकते, या सगळ्यांसाठी सुद्धा आपल्याला सगळं असं ज्याला म्हणता येईल सराउंडिंग हे संस्थेने आपल्याला तयार करून दिलेले आहे. छत्रपती शिक्षण मंडळ अशी आपली संस्था आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल जे 10वीपर्यंत इथे होते. तर ही संस्था सुद्धा ज्ञानाय दानायचे रक्षण आहे. संस्थेचं ब्रीद सुद्धा एवढं खास आहे की ज्ञानासाठी, दानासाठी आणि रक्षणासाठी आपण कटिबद्ध आहोत. तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा सगळा भाव लक्षात घेऊन स्वतःला अधिकाधिक कसं सक्षम करता येईल, अधिकाधिक चांगलं पुढे कसं जाता येईल. तुम्ही तुमच्या आईवडिलांची पण स्वप्न घेऊन आलेला आहात. मला आवर्जून हे सांगावं असं वाटतं की आईवडिलांना पण, त्यांनी पण खूप कष्टामध्ये जीवन जगलेले आहेत, पण माझा मुलगा, माझी मुलगी ही चांगली शिकली पाहिजे, तिने एक अत्युच्च असं शिखर गाठलं पाहिजे, यासाठी आईवडील पण खूप कष्ट करत असतात. बरोबर आहे ना हे? बरोबर आहे ना? तुम्ही पाहता तुमचे आईवडील, त्यांना असं वाटतं की माझं जीवन कष्टामध्ये गेलंय, मी फार शिकलो नाही. कष्ट करायलाच पाहिजे, कष्टाला दुमत नाही, मेहनत आणि हे सगळं आहेच, परंतु त्यांना असं वाटतं की माझ्यापेक्षा माझ्या मुलाने, माझ्या मुलीने चांगलं सुखवस्तू जीवन जगलं पाहिजे आणि म्हणून ते जे काही कष्ट करतात त्याची पण जाणीव हे विद्यार्थी म्हणून तुम्हाला ठेवली पाहिजे. मी हे का सांगते की आता एका वेगळ्या टप्प्यावर आपण आलेले आहात. या टप्प्यावरून कदाचित म्हणजे आपण अतिशय उच्च ठिकाणी पण जाऊ शकतो, पण चुकीच्या मार्गाने गेलो तर आपलं नुकसान पण होऊ शकतं. त्यामुळे शाळेच्या शिस्तीच्या बाबतीत असेल, शाळेची काही जी नियमावली आहे, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, हे अतिशय काटेकोरपणाने आपल्याला, मी शाळा म्हणते पुन्हा पुन्हा, आपल्याला कॉलेज कॉलेज आपण ठीक आहे, कॉलेजच आहे, एका अर्थाने कॉलेजच आहे, परंतु शाळेशी संलग्न आपण आहे. तर शाळेमध्ये सुद्धा आपण काही जी शिस्त पालन केलेलं होतं, काही आपण चांगल्या क्षेत्रामध्ये नाव मिळवलं होतं, काही विद्यार्थी आपले स्टेट लेवलला गेलेले आहेत, राज्यस्तरावरती खेळामध्ये आपले विद्यार्थी गेलेले आहेत. आपले विद्यार्थी, आपल्यामधला ST candidate हा शाळेचा पहिला प्रथम क्रमांक असलेला विद्यार्थी आहे. जो 10वीमध्ये पहिला नंबर आलेला विद्यार्थी हा आदिवासीमधला विद्यार्थी पहिला आलेला आहे. म्हणजे किती गौरवाची ही गोष्ट आहे की आपल्यामध्ये कमतरता कशाचीच नाही. फक्त आता इथून पुढे एक टप्पा बदललेला आहे, आपण एका वेगळ्या वयोगटात आहोत. आपण आपल्या आजूबाजूला मित्रमंडळी असतात वेगळी वेगळी, कुणी काही सांगत असतं, कुणी काही सांगत असतं, पण आपलं जीवन आपल्याला अतिशय उच्च अशी मूल्य असणारं आपल्याला जीवन घडवायचं आहे.
प्रगती होते आणि प्रगती होण्यासाठी आधी त्याच्यासाठी आपल्याला झोकून दिलं पाहिजे. शिक्षणाने जेव्हा प्रगती होते तेव्हा आपल्या जीवनाचा सार्थक होते आणि आपल्या जीवनाला गती मिळते. आपल्या आईवडिलांचं स्वप्न आणि आपलं स्वतःचं स्वप्न एक उंच आकांक्षा गाठण्यासाठी आपण ह्या कॉलेजमध्ये प्रवेश घेत असतो. आपल्याला माहिती असेल की आपण मंदिरात जात असतो. आता गणपती उत्सव येत आहे, येतोय की नाही गणपती उत्सव? तर तेव्हा आपण काय करतो गणपती उत्सवाला, की आपण गणपतीची आरती बोलतो, पूजापाठ करतो किंवा आपल्या घरात सोहळा असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, अनेक धार्मिक ह्याच्यामध्ये आपण काय करतो? देवांची स्तुती करतो. काय करतो आपण? देवांची स्तुती करतो. मग ह्याच प्रकारे आपण माणसामध्ये जर देव बघून, आपले विद्यार्थी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, आपले टीचर्स आहेत, ह्यांच्यामध्ये देव बघून जर आपण त्यांची स्तुती करणे म्हणजे काय, की आपल्या वाणीमध्ये गोडवा असावा. आणि ह्याच्यामुळे काय होतं, नातेसंबंध घट्ट होतात, मित्रत्व वाढते आणि कुठेही आपल्याला हानी होत नाही किंवा आपली अभ्यासातून त्याच्यातून आपल्या अभ्यासामध्ये प्रगती साधली जाते. आणि मुलांना बघा, सरावाला खूप महत्त्व आहे. कधीच पेपर कठीण नसतो. कठीण कोण असतो? आपण असतो. कारण आपण त्याला झोकून दिलेलं नसतं, आपण त्याचा सराव केलेला नसतो. जर सराव केला, जे येत नाही त्याच्यावरच जास्त मुलं काय करतात, जे आपल्याला सोपं वाटत तो जास्त अभ्यास करतात. ॲक्च्युली काय करायचं असतं, एखादा विषय आपल्याला कठीण वाटला तर त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे. नाही येत असेल तरी तुम्ही सारखं ते लिहून बघितलं, सर्व वाचत बसले तर आपोआप ते आपल्याला यायला लागतं. काहीच कठीण असं नाही. तर तुम्ही छानपैकी प्रथमतः तुमच्या सगळ्यांना मी अभिनंदन करते. तुमचा इथे नंबर लागलेला आहे. कॉलेज हे आपले घर आहे, घराप्रमाणे कॉलेजला ट्रीट करा, कॉलेजचे नियम शिस्त पाळा, रेग्युलर राहा आणि विशेष म्हणजे आपल्या शाळेचा, आपल्या कॉलेजचा आपल्याला अभिमान पाहिजे. जसे
स्वागत करीत आहात. विद्यार्थ्यांनो, तुम्ही आज एक महत्त्वाचा टप्पा पार करून उच्च माध्यमिक शिक्षणात पाऊल ठेवले आहे. हा काळ केवळ अभ्यासाचाच नव्हे, तर व्यक्तिमत्व विकासाचा, विकास घडवण्याचा, नवे कौशल्य आत्मसात करण्याचा आणि भविष्यातील दिशा ठरवण्याचा आहे. याच ठिकाणी मी काही ओळी सांगाव्याशा वाटतात. आकाशाला भिडायचे आहे, स्वप्न जपा, स्वप्न जपा, मनात उमेदाची ज्योत पेटवा. अडथळे आले तरी हार मानू नका, प्रयत्नाच्या पंखांना उंच भरारी द्या. विद्यार्थ्यांनो, या 2 वर्षात तुम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. नवीन शिकायला मिळतील, नवे मित्र मिळतील आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याची संधी मिळेल. मेहनत, शिस्त आणि जिद्द या गुणांच्या जोरावर तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. शिक्षक वर्ग नेहमी तुमच्या पाठीशी उभा आहे. आपल्या शाळेच्या परंपरेप्रमाणे आपण एक कुटुंब आहोत. एकमेकांना साथ देत हे शैक्षणिक वर्ष यशस्वी करूयात. या नवीन प्रवासासाठी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.